चार दिवसांपूर्वी लातूरमधून एक बातमी आली ज्याने राज्याला हादरवलं. एका बावीस वर्षाच्या तरुणाला निर्जन स्थळी नेऊन त्याला जाळण्यात आलं, तेही फक्त साठ हजारांसाठी. आपण बोलतोय सचिन लामतुरे हत्या प्रकरणाबाबत. या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. लामतुरे कुटुंबियांनी सचिनच्या हत्येवरून लॉज मालकावर थेट आरोप केले आहेत. त्याला तात्काळ अटक न केल्यास आत्मदहनाचा इशारा सुद्धा कुटुंबियांनी दिलाय. शिवाय त्यांनी असे काही दावे केले आहेत ज्याने लातूरात खळबळ उडाली आहे. सचिन राजू लामतुरे निलंग्याच्या निटूरचा हा तरुण औसा रोडवरील पारिजात लॉजवर वॉचमन म्हणून कामाला होता. या लॉजचा मॅनेजर दिगंबर साबणेकडून सचिननं साठ हजार रुपयांची उचल घेतली होती. काही दिवसांतच ते पैसे परत देण्यावरून दिगंबरनं तगाता लावला, पण त्याचा राग इतका टोकाला गेला की त्याने सचिनच्या अंगावर पेट्रोल टाकून त्याला जिवंत जाळलं. खोपेगावमधील एका रस्त्याच्या कडेला सचिनचा जळालेल्या अवस्थेतला मृतदेह आढळून आला. पैशाच्याच देवाणघेवाणीवरून हा खून झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे, पण लामतुरे कुटुंबियांनी यावरून आता शंका उपस्थित केली आहे. सचिनचं गुप्तांग कापलं गेलं, त्याच्या प्रेताची विटंबना केली गेली. खून ज्या पद्धतीने झाला त्याचं कारण केवळ साठ हजार असू शकत नाहीत, त्यामुळे या प्रकरणाची सीआयडी मार्फत तपासणी व्हावी अशी मागणी लामतुरे कुटुंबियांनी केली आहे.
काय आमच्या समोर तर काय घडलं नाही. आमच्या लेकराला अंगावर पेट्रोल ती टाकून मारून कुठं तर कोंडवून मारून नेऊन काटाड्यामध्ये टाकल्यात तिकडे.
तर सचिनच्या वडिलांनी थेट पारिजात लॉजचे मालक पप्पू कुलकर्णींनाच सचिनच्या हत्येचा मुख्य आरोपी म्हटलंय.
म्हणजे <clears throat> फाशीची तर शिक्षा व्हावं, नाही तर जलमठेप व्हावं, आणि त्याच्याशिवाय माझ्या लेकराला कोणीही काही केलेलं नाही. पप्पू कुलकर्ण्याशिवाय कुणीही केलेलं नाही. न्याय पाहिजे, न्यायच पाहिजे आम्हाला. असं आमच्या मातंग समाजाला किती जणाला आम्हाला जिरवीत आहे, ती पैसे वतलाले चोवीस घंटे मोता आमची तिथं असताना देखील त्यांचा एपार द्यायला तयार नाहीत. म्हणजे त्यानं पैसे भरलेले त्याच्यावेळी की मातंग समाजाला त्यानं जर मारायचं असलं तर सगळे मिळून सगळ्यांनाच मार म्हणावं आणि त्यानं गाजव म्हणावं, कुठं काय गाजवायचे तर आम्हाला न्याय म्हणजे न्यायच पाहिजे. फाशीचे शिक्षणातच जलमठेप पप्पू कुलकर्णी व्यापारमध्ये नाव घेतलेलं आहे, पोलीस स्टेशन नाव वगळलेलं आहे. ती समोरल्या समोर आमच्या समोर दोनशे माणसाच्या समोर आम्ही केलेलं आहे, ती नाव त्याच्यामध्ये केलेलं नाही.
ती आम्हाला की गुन्हेगार ती आहे, गुन्हेगारलाच सजा झाली पाहिजे. जर पप्पू कुलकर्णीला नाही होत नसेल तर आम्ही जाळून मरणार आहे. एवढ्या करता एवढीच आमची ही आहे.
आता पप्पू कुलकर्णीच्या अटकेची मागणी इतक्या तीव्रतेने करण्याचं कारण पुरावे नष्ट होण्याची भीती असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे.
जवाब आहे तेच पलटून टाकतायत, मुख्य आरोपीला वगळून वगळून टाकतायत. राजकीय दबावापोटी अशा पद्धतीनं पोलीस प्रशासन सुद्धा दबावा दबावात आहे. की सगळे पुरावे नष्ट होण्याच्या मार्गावरती सध्याला दिसत आहेत, कारण हे जे पोलीस यंत्रणा आहे ही एका राजकीय दबावापोटी ते नष्ट करण्याच्या प्रयत्नात आहेत असे आम्हाला काही लोकांनी सांगितलेलं आहे.
या प्रकरणात दिगंबर साबणे आणि अन्य दोन आरोपींविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पण पोलीस तपास पुढे जात नसल्याने कुठे ना कुठे राजकीय दबाव पोलिसांवर असल्याची चर्चा लातूरात सुरू आहे. त्यामुळेच वेगवेगळ्या दलित संघटनांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींच्या शिक्षेची मागणी होतीये आणि आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. तेव्हा सचिन लामतुरे हत्या प्रकरणाने लातूरातील वातावरण तापणार असल्याचंच दिसतं आहे.